राजेंद्र अण्णांची उमेदवारी म्हणजे बाबर विरोधकांचा सांगली जिल्ह्यातील खानापूर हा सध्या प्रचंड चर्चेत आला आहे याचे तितकेच आहे काही महिन्यांपूर्वी या मतदारसंघाचे आमदार यांचे दुःखद निधन झाले त्यानंतर मात्र वेगळीच राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे युवा नेते सुहास बाबर वैभव पाटील ब्रह्मानंद पडळकर यांची विधानसभेसाठी तयारी सुरू असताना अचानक आठवाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी घोषणा केली आहे काहीही झाले तरी मी ही निवडणूक लढवणारच त्यामुळे या सर्व युवा नेत्यांना मोठा धक्का बसला आहे माजी आमदार राजेंद्रांना यांनी एकोणीशे चौऱ्याण्णव साली या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते त्यानंतर प्रत्येक निवडणुकीत त्यांनी कायमच पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती त्यामुळेच त्यांचे राजकीय वजन कमी होत गेले आठवाडीसारख्या ग्रामीण भागातून वेगवेगळे नवे नेतृत्व तयार झाले त्यातून मतदारसंघाची पकड सैल होत राहिली कार्यकर्ते हे दूर होऊन विविध नेत्यांकडे विभागले गेले त्यामुळे आता सर्वसामान्य जनतेच्या मनात असा प्रश्न पडलेला आहे राजेंद्रांना कोणत्या आधारावर ही निवडणूक लढवण्यासाठी तयार झाली आहे याचे सर्वात महत्वाचे कारण मतदारसंघात गट पाटील गट पडळकर गट व त्यांचे सर्वांचे सक्रिय कार्यकर्ते त्याचप्रमाणे जातीय समीकरणेही मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहेत अशावेळी तुटपुंज्या बळावर ही निवडणूक चुरशीची होऊ शकत नाही मग नक्की कोणत्या व कोणाच्या गणिमिकाव्याने राजेंद्रांना ही निवडणूक लढवणार याची चर्चा संपूर्ण मतदारसंघात सुरू झाली आहे यामागे पाटील गट किंवा पडळकर गट असल्याचे काही जाणकार मंडळी बोलून दाखवित आहेत तर गट पाटील गट व पडळकर गट हे तिन्ही सध्या सत्ताधारी महायुतीत आहेत स्वर्गीय आमदार अनिलमोहनच्या निधनामुळे ही जागा बाबर म्हणजेच पर्यायाने त्यामुळे पाटील गट व पडळकर गट यांना आपल्या पुढील राजकीय भवितव्य आणि कारकिर्द असा प्रयत्न करू शकतात याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे येणाऱ्या काळात बऱ्याच गोष्टी हळूहळू पुढे येणार आहेत असे असले तरी मतदारसंघात मात्र याची खुमासदार चर्चा मोठ्या प्रमाणात केली जात आहे